मागासवर्गीय घटकामधील महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी मोदी सरकारने स्वर्णिमा योजना सुरू केली आहे. या योजनेतून मागासवर्गीय महिलांना उद्योग सुरू करण्यासाठी 2 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज अवघ्या 5% व्याजाने उपलब्ध करून दिले जात आहे. सामाजिक आणि आर्थिक सुरक्षेसाठी राष्ट्रीय मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळातर्फे ही योजना राबवली जात आहे. कोणतीही सुरुवातीची गुंतवणूक न करता उद्योग सुरू करण्यासाठी स्वर्णिमा योजना महिलांना अत्यंत फायदेशीर ठरू शकते. आत्मनिर्भर भारत आणि स्टार्टअप इंडिया या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी योजना आहेत. स्वर्णिमा योजना ही या दोन योजनांना पूरक ठरू शकते. स्वर्णिमा योजनेद्वारे केंद्र सरकारच्या सुविधांचा लाभ घेत महिला उद्योजकांना स्वावलंबी होण्याच्या दिशेने भक्कम पाऊल उचलता येणार आहे. या योजनेसाठी अर्ज कसा करावा आणि पात्रता निकष, नियम व अटी जाणून घ्या. तर स्वर्णिमा योजनेचे फायदे बघा. अत्यंत कमी व्याजदरावर मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत मिळेल. मागासवर्गीय घटकातील महिलांना उद्योजक बनून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची उत्तम संधी. समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील महिलांसाठी आर्थिक स्थैर्य मिळवण्याची व स्वावलंबी होण्याची संधी. महिला सशक्तीकरणाच्या महत्त्वाकांक्षी मोहिमेला चालना मिळणार. स्वर्णिमा योजनेची वैशिष्ट्ये बघा काय आहेत. तर मागासवर्गीय महिला उद्योजकांसाठी मोदी सरकारची योजना. यातून महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी 2 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज फक्त 5% वार्षिक दराने उपलब्ध होईल. स्वयंरोजगार निर्मितीसाठी ही योजना फायदेशीर आहे. स्वर्णिमा योजनेचा लाभ घेण्यापूर्वी महिलांना स्वतः भांडवल उभे करण्याची सक्ती नाही. म्हणजे 2 लाख रुपयांपर्यंतच्या व्यवसायासाठी आधी पैसे गुंतवावे लागणार नाहीत. तर स्वर्णिमा योजनेसाठी कोण पात्र असेल बघा. अर्जदार महिला असावी, म्हणजेच पुरुष असू नये. अर्जदाराचे वय 18 ते 55 या दरम्यान असावे. महिलेची स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची तयारी असावी. वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 3 लाख रुपयापेक्षा कमी असावे. तर स्वर्णिमा योजनेसाठी कागदपत्रे कोणती लागतात बघा. तर आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, शिधापत्रिका, रहिवाशी प्रमाणपत्र, अर्जदार महिलेचा पासपोर्ट साईज फोटो. तर स्वर्णिमा योजनेसाठी अर्ज कसा करायचा? तर इच्छुक महिलांनी राज्यवाहिनीकृत एजन्सीच्या कार्यालयात जाऊन स्वर्णिमा योजनेचा अर्ज भरावा. अर्जामध्ये व्यवसायाची आवश्यक माहिती, संकल्पना आणि प्रशिक्षणाची गरज असल्यास ते नमूद करा. अर्ज भरून राज्यवाहिनीकृत एजन्सीच्या कार्यालयात आवश्यक कागदपत्रासह सादर करावा. अर्जाची छाननी झाल्यानंतर संबंधित संस्थेकडून कर्ज मंजूर होईल. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.